गाईज, आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर हे बघा, मी छोटे छोटे कारले घेतलेले आहेत, तुम्हाला हवे तसे तुम्ही घेऊ शकता. आता मी याचे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. तर चला बघूया त्याची रेसिपी. तर याचे असे छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर हे याच्यातलं असं बारीक काढायचं छानपैकी. हे कारले बघा असे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत आपण. तर याच्यातलं हे सर्व बारीक काढून घ्यायचं, म्हणजे कडूपणा कमी होतो. तर हे कारले आहेत, याच्यातून सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एकदम कडूपणा कमी झालेला आहे आता याचा. याला आपण स्वच्छ धुवून हळद मीठ टाकून एक 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहोत. तर चला बघूयात. कारले 7 ते 8 तास भिजून घेतलेले आहेत आपण. हे बघा, आता याच्यातून सगळं पाणी असं काढून घ्यायचं, असं पिळून घ्यायचं. हे असं सगळं पाणी काढून घेतलं आपण. हे कारल्यातलं सगळं आता पाणी हे बघा काढून घेतलेलं आहे. एकदम कडूपणा आता खूप कमी झालेला आहे. हे बघा किती मस्त दिसत आहे. तर आता याला आपण करूयात फ्राय. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं, 2 ते 3 उबळ्या. ते तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कारलं परतून घ्यायचं. त्याला एक 10 मिनिट असं परतायचं, एकदम छान बारीक गॅसवर. हे बघा, कारलं असं फ्राय करून घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला याला बाहेर काढून घ्यायचं. आता इथे परत एक तेल टाकायचं उबळी आणि गरम करून घ्यायचं. आपण आता त्याला मसाल्याचं करणार आहोत. लसूण घालायचा, छान याला परतून घ्यायचं. हळद घालायची, लाल तिखट घालायचं, चवीनुसार कोथिंबीर घालायची. याला परतून घ्यायचं छान. काळा मसाला घालायचा, 1 किंवा 2 चमच हवा असेल तेवढा घाला. घरगुती पद्धतीने केलेला आहे काळा मसाला. याला परतून घ्यायचं असं छान आणि कारलं याच्यात टाकून घ्यायचं. याला एकजीव करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. परत याला परतून घ्यायचं. असं एकजीव करून घेतलेलं आहे. छान परतून घ्यायचं, मस्त एकजीव करून. हे आपलं कारलं तयार आहे बनवून, एकदम मस्त दिसत आहे. लालसर रंग आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. याला झाकून ठेवायचं 10 मिनिट, मस्त बारीक गॅसवर.